अचानक स्वामी महाराजांचा फोटो दिसणे किंवा एखाद्या गाडीवर श्री स्वामी समर्थ लिहिलेले दिसणे हे संकेत आहेत की योगायोग नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आपण रस्त्यावरून जात असताना अचानक एखाद्या भागावर श्री स्वामी समर्थ असे लिहिलेले दिसते तर कधी मोबाईल कॉल करताना अचानक स्वामींचं चित्र समोर येते किंवा स्वामींचा एखादा संदेश दिसतो आपण एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असताना ले ले मन अस्वस्थ असताना तेव्हा काळजीने भरलेले असते मन तेव्हाच त्याच वेळेला अचानक गाड्यांच्या मागे एखाद्या भिंतीवर आपल्याला महाराजांचा पोठो किंवा श्रीस्वामी समर्थ था। ठळकपणे नजरेसमोर येते किंवा महाराजांचा पोठो किंवा महाराजांचा भीवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेशसुद्धा दिसून येतो आणि मनामध्ये अनोखे शांतता उमटते अनेक भक्त हे अनुभव वारंवार घेत वार असतात ते म्हणतात की जेव्हा मी खूप दुःखी असतो तेव्हा अचानक स्वामी मला कुठे ना कुठे तरी दर्शन देत असतात असे अनुभव अनेक भक्तांनी घेतलेले आहेत पण असा प्रश्न आहे की हा केवळ योगायोग असतो की हा कोणता तरी संकेत असतो आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास अशा घटनांचा केवळ योगायोग म्हणजे के योग्य नाही कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रवाहामध्ये स्वामींचे नाव किंवा त्यांचा पोठो त्यांचा संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शन करायला दिसत असतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानक दिसणे किंवा त्याचा एखादा संदेश नजरेसमोर येणे हा संकेत असो की योगायोग हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आपली स्तुती आणि स्वामींचा संकेत जेव्हा आपले मन गोंधळमध्ये असत संकटात असेल आणि आपण एखाद्या उत्तराच्या शोधात असतो तेव्हा आपले अंतर्मान स्वामींकडे मदतीसाठी पुकार करत असते अशा वेळेला अचानक त्यांचा फोटो दिसणे ही एक देवी वेळ असते तो पोठो म्हणजे एक प्रकारचे आश्वासनच असते की मी तुझ्यासोबत आहे घाबरू नकोस हा क्षण खूप सूक्ष्म असतो पण यामध्ये खूप मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असते नामस्मरणाचे सामर्थ्य आपण स्वामींचे नामस्मरण करत असताना ते आपल्या मनामध्ये जागृत होतं म्हणूनच एखाद्या क्षणी जर आपण त्यांचे नाव घेऊन काही विचार करत असाल आणि लगेच कुठेतरी त्यांचा फोटो दिसला संदेश दिसला तर ते त्या विचारांचे उत्तर असू शकते स्वामींच्या कृपेसाठी पात्र असल्याची गरज स्वामी प्रत्यक्षाने आपल्या भक्ताकडे लक्ष ठेवून असतात पण आपल्याकडूनही सातत्याने नामस्मरण सेवा निस्वार्थ भावनांनी समर्पण हवे असते तेव्हा या चार गोष्टी निर्माण होतात तेव्हा स्वामी स्वतःहून मार्गदर्शन करतात त्यांच्या पोठोचे अचानक दर्शन हे कृपेचे लहानसे रूप आहे स्वामींचा अचानक फोटो दिसणे परीक्षा की कृपा कधी कधी स्वामींचा फोटो संकटाच्या वेळी दिसतो काही वेळा लोक विचारतात की तो फोटो संकटांची जाणीव करून देण्यासाठी नाही तर संकटांमध्ये तिला साधा ठरण्यासाठी असतो त्याने आपल्याला मनोधैर्याचे गरज असते आणि स्वामींचे दर्शन हे मनाला आधार देते त्या क्षणी आपल्याला मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन हे मनाला आधार देते अनेक भक्तांचे अनुभव आणि भक्तांच्या जीवनामध्ये हे घडले आहे की जेव्हा त्यांनी कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय एखादा मोठा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हा अचानक त्यांना स्वामींचे दर्शन झाले आणि मन स्थिर झाले काही सरांना गाडीवर मोबाईलमध्ये किंवा अगदी स्वप्नातही स्वामींचे दर्शन होते हे सर्व संकेत आहेत की स्वामी तुम्हाला ऐकतात पाहतात आणि योग्य वेळी उत्तरही देतात संकल्पशत्रूचा परिणाम कधी कधी आपण एवढे खोलवर त्यांच्या आठवणीमध्ये जातो की आपल्या मनाचे ऊर्जा स्वतः त्या प्रतिमांना खेचून आणते ही श्रद्धा ठीक टाकत असते त्यामुळे स्वामीनाथ सतत अंतर्मनातून हा ब देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाहतच स्वामींचे विश्वासाचे बळ कोणत्याही भक्तासाठी त्यांचे गुण किंवा आराध्य दैवत हे त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू असतो अशा वेळेला जमिनीमध्ये गोंधळात भीतीमध्ये असताना तर स्वामींच्या अचानक दर्शन झाले तर तो भक्त ते सांगतो मन म्हणून घेतो की स्वामी आपल्या पाठीच्या आहेत चिंतनासाठी स्मरण महाराज म्हणतात की चिंता नको चिंतन करा परंतु अनेकदा आपण जेवणामध्ये इतके गुंतून जातो की स्वामी स्वामींचे स्मरण विसरतो अशा वेळेला अचानक दिसणारा स्वामींचा पोठो म्हणजे एक जागृतीचा इशारा असतो की माझे स्मरण करते ती संदेश महाराज हे सतत भक्तांच्या संपर्कामध्ये असतात त्यांचा कृपादृष्टीने ते कोणत्याही रूपामध्ये दर्शन देतात कधी एखाद्या हृदयात रूपात तर कधी गाडीवरच्या पोटोमध्ये तर कधी एखाद्या विचारांमध्ये स्वामी कधीच प्रकट किंवा गुप्त या स्वरूपामध्ये नाही तर संदेश रूपाने सुद्धा भक्तांना भेट देतात स्वामींची कृपादृष्टी आणि आश्वासन सर्व मार्ग बंद होतात आपण संकटात असतो तेव्हा अनेक संकेत सहज मिळतात त्यामागे कोणत्याही योगायोग नसतो तर स्वामींच्या कृपेने मिळालेली एक थेट साक्ष असते थे। जर या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतले आणि दररोज नामस्मरण चालू ठेवले तर स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव सातत्याने येऊ लागतो स्वामींचा अचानकपणे पोठो दिसणे संदेश दिसणे हा योगायोग नाही तर तो भक्तांच्या भावनेला मिळालेला प्रतिसाद असतो तो शब्द ते चित्र हे सगळे आपल्याला सतत जागृत ठेवण्यासाठी आहे महाराज केवळ मंदिरात किंवा के पोठोमध्ये नसतात तर ते आपल्या अंतकरणामध्येही असतात तर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असेल तर स्वामी तुमच्याबरोबर आहेत तुम्ही एकटे नाही कोणत्याही अडचणींमध्ये संकटात गोंधळात ते नेहमी तुमच्या पाठीशा आहेत ते नेहमी तुमच्या पाठीशा आहेत तेव्हा अशा प्रकारचे दर्शन होते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका त्यांचे स्वागत करा मनामध्ये धन्यवाद व्यक्त करा आणि या क्षणाला पवित्र मानून अधिकाधिक नामस्मरण स्वामींचे मार्गदर्शन हे अनेकदा अशाच उत्तरांमधून आपल्यापर्यंत पोहोचत असते कधी संकटांच्या वेळी कधी निर्णयाच्या वेळी तर कधी अंधारात असताना स्वामी आपल्याला दर्शन देतात ते आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सतत सज्ज असतात यासाठी मन शांत ठेवा त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थ हे नाम सतत अंतकरणातून घेत कारण स्वामींचे दर्शन हे संकटास नव्हे तर सदैव सोबत असल्याचे लक्षण आहे वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थाने हा व्हिडिओ शेअर करा